विंचूर येथे अमृतवक्ता श्री विवेक घळसासी यांच्या 7 दिवसीय श्रीरामकथेला झाली सुरुवात. विंचूर येथे 7 दिवशी श्रीरामकथेचं आयोजन. विंचूर येथील दुसाने परिवारातर्फे आईच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त श्रीरामकथेचं आयोजन निसर्ग मंगल कार्यालय येथे करण्यात आलंय. महाराष्ट्राचे अमृतवक्ता आणि विद्वान हरिभक्त परायण माननीय श्री विवेकजी घळसासी, नागपूर यांच्या रसाळ वाणीतील रामकथा कार्यक्रमास सुरुवात झाली असून यात भाविक श्रोत्यांना आध्यात्मिक ज्ञान आणि संस्कारांबरोबर शेकडो वर्ष होऊन गेलेल्या देवतांचं श्रीरामकथा, श्रीकृष्णकथा आणि श्री शिवपुराण कथा का श्रवण करावी या विषयावर घळसासी यांनी मौलिक विचार श्रोत्यांसमोर मांडले. हा श्रीरामकथा सोहळा मंगळवार दिनांक २६ ऑगस्ट ते रविवार दिनांक ३१ ऑगस्ट २०२५ रोजी दररोज रात्री ८ ते १० वाजेपर्यंत आयोजित केला आहे. तसंच सोमवार दिनांक १ सप्टेंबर २०२५ रोजी सकाळी ९:३० ते १२:३० वाजता विशेष कार्यक्रम होईल. या दिवशी दुपारी १२:३० ते ३ वाजता महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.